महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारार्थ उपस्थित असणारे काँग्रेसचे युवा आमदार धीरज भैया देशमुख साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे कैलासदादा पाटील साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धीरज भैया, मंचकावरील सर्व नेते मंडळी, शेतकरी बांधव, वालवड व भूम परिसरातील सर्व कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते गेल्या 2 महिन्यापासून ओमदादा यांच्या प्रचारार्थ भूम परांडा वाशी तालुक्यामध्ये फिरत आहे आणि गावागावामध्ये कार्यकर्त्याची एक नैसर्गिक युती निर्माण झालेली आहे. तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्रित आल्यानंतर खूप मोठी शक्ती निर्माण होते, हे आपल्या सर्वांना आपल्या सभेवरनं आणि येणाऱ्या मतदानावरनं या ठिकाणी कळणार आहे. आपल्या महाविकास आघाडी सर्वात जमेची बाजू म्हणजे आपल्याकडे पवार साहेबांसारखं नेतृत्व आहे, जे 84 वर्षाचे असताना सुद्धा पूर्ण मराठवाडा महाराष्ट्राचा दौरा करत आहे. उद्धव ठाकरे साहेब आजारी असताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत आहे आणि राहुलजी गांधी यांनी तर पूर्ण देशाचा दौरा भारत जोडोच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. आणि या तिन्ही नेत्यांच्या बद्दल आज पॉझिटिव्ह वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये झालेलं आहे. कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब असतील, पवार साहेब असतील, बाळासाहेबजी ठाकरे साहेब असतील, हे मास लीडर आहेत आणि पदावर असतील किंवा नसतील, ह्या नेत्याच्या माग ह्या नेत्यांना ह्या महाराष्ट्राची नस माहिती आहे. कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना 21 TMC पाण्याचा सर्वात जास्त पुढाकार त्यांनी घेतला. मराठवाड्यासाठी असेल, उस्मानाबाद जिल्ह्यासाठी अनेक कामं त्यांनी या ठिकाणी केली आणि त्यांचं स्मरण या सभेच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे. आज काँग्रेसच्या राज्यामध्ये काय केलं अशा पद्धतीचा प्रश्न विचारले जातात. 10 वर्षापासून मोदीजी पंतप्रधान आहेत, परंतु लोक आणि मीडिया प्रश्न आजही नेहरू गांधींनाच विचारतात, अशी आपली ही परिस्थिती आहे. काँग्रेसच्या राज्यात काही नाही झालं. इंजिनिअरिंग कॉलेज झाले, मेडिकल कॉलेज झाले, IIM झाले, IIT झाले, एम्स झालं. कोणतीही मोठी संस्था घ्या, ती काँग्रेसच्या राज्यात झालेली आहे. आणि भाजपच्या काळामध्ये ह्या संस्था विकण्याचं काम गेले 10 वर्ष हे भाजपचं सरकार करत आहे, हे आपल्या सर्वांना माहित आहे.
काँग्रेसची कामं जर आपण सांगत बसलं तर दिवस पुरणार नाही, परंतु काँग्रेसच्या राज्यामध्ये सिलेंडर 400 रुपये होतं, पेट्रोल 70 रुपये होतं. परंतु या ठिकाणी काल पालकमंत्री त्यांची ती मी क्लिप वाजून दाखवतो, त्याच्या अगोदर 2 मिनिटं बोलतो. त्यांनी काय सांगितलं की पाकिस्तानमध्ये पेट्रोल 400 रुपये पार त्या ठिकाणी मिळते, बिस्लरीचं पाणी 200 रुपये लिटर मिळते कुठं पाकिस्तानमध्ये, आणि अंड 150 रुपयाचं पाकिस्तानमध्ये अंड मिळते. म्हणजे त्यांना काय म्हणायचंय की आपली महागाई जोपर्यंत 400 रुपयेपर्यंत जात नाही डिझेलची तोपर्यंत महागाई आपल्या देशामध्ये नाही असं आपण म्हणायचं. त्यांची एक क्लिप मी तुम्हाला या ठिकाणी वाजवून दाखवतो, कारण शेवटी पालक
अहो, ज्या पाकिस्तानमध्ये पेट्रोलचा भाव 400 रुपये आहे, 400 रुपये लिटर, पाण्याची बाटली आपली 1 लिटरची 200 रुपयाला मिळते, अंड आपल्याला 150 रुपयाला त्या ठिकाणी एक अंड मिळतं. या पद्धतीची महागाई माझ्या भारतात आहे.
आपल्या पालकमंत्र्याला असं म्हणायचंय की जोपर्यंत पेट्रोल 400 रुपयेपर्यंत पोहोचत नाही देशामध्ये तोपर्यंत महागाई म्हणायचं नाही. बिस्लरीची पाण्याची बॉटली ज्या जोपर्यंत 200 रुपयेपर्यंत पोहोचणार नाही तोपर्यंत महागाई म्हणायचं नाही, असं आपलं पालकमंत्री स्वतः म्हणतायत, मी म्हणत नाही. महागाई कशी कमी करायची ही त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं पाहिजे. ते राहिलं बाजूलाच आणि पाकिस्तानच्या गप्पा भारत देशामध्ये मारतायत. आपल्याला काय घेणं देणं ते पाकिस्तानचं, हा विषय आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज आहे. सिंचनाचा सर्वात महत्वाचा प्रश्न आपला आहे. आपल्या मतदारसंघामध्ये उजनी धरणातलं पाणी सीना कोळेगावमध्ये आणण्यासाठीचं बोगद्याचं काम आपण 80% आपल्या कालावधीमध्ये पूर्ण केलं होतं. उंबरठ्यावर पाणी आलं होतं. एक वर्षात ते पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणं अपेक्षित होतं, परंतु आज 4.5 वर्ष झाले तरी सुद्धा हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. मध्ये मी प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये डिटेल मध्ये मी सर्व गोष्टी सांगितल्या आहेत. आता फक्त महत्वाचा मुद्दा मी या ठिकाणी सांगतो की त्या भाषणामध्ये न आलेलं पाणी दाखवण्यासाठी पालकमंत्र्यांनी सोलापूरच्या बॉर्डरवर वचनपूर्तीचा मेळावा घेतला. आपल्या सर्वांना माहिती आहे ना, पाणी आलेलंच नाही आणि वचनपूर्तीचा कार्यक्रम. त्या भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं की मी ह्या प्रकल्पासाठी 11,500 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून आणला. ह्या प्रकल्पासाठी ह्या वर्षी फक्त 500 कोटी रुपये आपल्याला मिळालेले आहेत, ते सुद्धा रेग्युलर प्रोसेस प्रमाणे मिळालेले आहेत. मग हा 11,500 कोटीचा आकडा कुठून आला? हा प्रकल्पच आहे. सुरुवातीची मूळ प्रशासकीय मान्यता 2,500 कोटीची, नंतर सुधारित प्रशासकीय मान्यता झाली 4,500 कोटीची, काम आतापर्यंत झाले 3,000 कोटीच्या आसपास, आणि यांनी 11,500 कोटीचा आकडा आणला कुठून? तर आपल्या मतदारांना मला या ठिकाणी सांगायचंय की 7 TMC मर्यादित पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी शासनाने परवानगी दिली होती, लवादानी मंजुरी दिली होती. त्या प्रकल्पाची किंमत साधारण 6,000 होती आणि राहिलेलं 16-17 TMC भविष्यात 8-10 वर्षांनी ज्यावेळेस येईल त्यावेळेस पाणी जर आपल्या मतदारसंघामध्ये आणायचं असेल तर त्या ठिकाणी 11,500 कोटी रुपये ह्या प्रकल्पाला लागतात. आणि म्हणून त्या प्रकल्पाची किंमत मी निधी आणला म्हणून सांगायचं काम हे पालकमंत्री करत आहेत. अशा पद्धतीचं वातावरण आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे. निवडणूक अतिशय शेवटच्या टप्प्यात आहे. त्या निवडणुकीचा सर्वात महत्वाचा मुद्दा मराठा आरक्षणाचा आहे. हा मुद्दा बोलून मी माझं भाषण संपवणार आहे. मी स्वतः 2018 साली मराठा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न केलेला होता. पहिल्यांदा उस्मानाबादला जो मोर्चा झाला त्याच्यामध्ये सहभागी झालो होतो, मुंबईला जो मोर्चा झाला त्याच्यामध्ये सहभागी झालो होतो, जरांगे पाटील यांच्या आंतरवलीच्या कार्यक्रमाला मी सहभागी झालो होतो. जिथं जिथं शक्य आहे आमदार म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून मराठा समाजाचा, मी तिथं माझी भूमिका पार पडलेली आहे. परंतु हे विरोधी पक्षाचे नेते पालकमंत्री यांनी काय बीडच्या भाषणामध्ये सांगितलं की आमची सत्ता आली की मराठा समाजाला आरक्षणाची खाज लागते, अशा पद्धतीचं खालच्या भाषणामध्ये ते भाषण करत असतात. हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्याच भाषणामध्ये अजून एक गोष्ट ते बोललेले आहेत, ती मी तुम्हाला आता ऐकवणार आहे आणि माझं भाषण संपवणार आहे. काय म्हणाले बीडच्या भाषेमध्ये की ज्यावेळेस फडणवीस साहेब मुख्यमंत्री असतात त्यावेळेस मराठा समाजाची लोक मोर्चे काढतात, फडणवीस साहेबांना त्रास देतात, ब्राह्मण आहे म्हणून हिनवतात आणि ह्याच ब्राह्मणांनी मराठ्याची झोळी भरलेली अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य आहे. ते तुम्हाला मी 2 मिनिटात ऐकवतो.
मुख्यमंत्री असताना प्रचंड मराठा क्रांती मोर्चा काढला. ब्राह्मण म्हणून हिंदू तुम्ही सांगा. अरे पण त्याच ब्राह्मणांना ह्या मराठ्यांची चुकली 2017 पण त्याच ब्राह्मणांना ह्या मराठ्यांची चुकली 2017 पण त्याच ब्राह्मणांना ह्या मराठ्यांची चुकली 2017.
आता मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय हा आपला अधिकाराचा आहे आणि झोळी भरण्याचा प्रश्न येतो कुठं? तिथं सर्व जाती धर्माची लोक, ब्राह्मण असतील, मराठा असेल, आपण एक आहोत. ते मुख्यमंत्री म्हणून आपण त्यांच्याकडे मागणी करत होतो, परंतु त्यांना फडणवीस साहेबांना त्रास झाला ह्याची काळजी आहे, मराठा समाजाला त्रास झाला ह्याची त्यांना कसलीही काळजी नाही. या सर्व गोष्टीचा विचार आपण या निवडणुकीमध्ये करावा. या ठिकाणी कैलास दादांचं भाषण आपल्याला ऐकायचंय, धीरज भैयाचं भाषण ऐकायचंय, त्यामुळे येणाऱ्या 7 तारखेला मशाल या चिन्हावर आपण मतदान करावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.